ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सभासदांच्या विश्वासामुळे बँकेच्या ठेवीत मोठी वाढ, प्रकाश पाटील. सदलगा अर्बन सौहार्द बँकेची वार्षिक सभा खेळीमेळीत. बदलत्या डिजिटल ए आय व्यवस्थेमध्ये बँकेचे व्यवहार देखील डिजिटल व्हावेत यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. यासाठी सर्व शाखांमध्ये सॉफ्टवेअर बसवण्यात आलं आहे. बँकेवर सभासदांनी दाखवलेल्या विश्वासामुळे ठेवी वाढत आहेत. येणाऱ्या काळात बँकेच्या विकासासाठी सभासदांनी सहकार्य करावे. लवकरच बेळगाव शहरात शाखा सुरू केली जाणार असून बँकेच्या बचत योजनांमधून सभासदांना अधिक लाभ देण्यात येईल, असं सदलगा अर्बन सौहार्द सहकारी बँकेचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी सांगितले.
सदलगा अर्बन सौहार्द सहकारी बँकेची चौसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी सदलगा शिक्षण संस्थेच्या सभागृहात पार पडली. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील कुमार पारिस खोत म्हणाले, सध्या बँकेकडे आठ हजार पंचवीस सभासद, आठ कोटी अकरा लाख अकरा हजार रुपयांचा निधी, तीन कोटी सत्तावन्न लाख रुपयांचं भागभांडवल, अडुसष्ट लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची गुंतवणूक, एकशे बेचाळीस कोटी छप्पन्न लाख रुपये ठेवी आहेत. रोजगार, वाहतूक, उद्योग, दुग्ध व्यवसाय तसेच घरगुती वस्तू खरेदी आणि कृषी उपक्रमासाठी बहात्तर कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचे कर्ज वितरण करून बँकेने त्रेपन्न लाख शहाऐंशी हजार रुपयांचा नफा मिळवला असल्याचं सांगितलं. याप्रसंगी अध्यक्ष प्रकाश पाटील, उपाध्यक्ष उदयकुमार पाटील, संचालक रजनीकांत चौगुले, बाबासाहेब खोत, अशोक पाटील, सतीश पाटील, सचिन पाटील, प्रशांत पाटील, रशीद मुजावर, जयकुमार खोत, दर्शन हलपन्नावर, विजयकुमार लडगे, अभिनंदन पाटील, माणिक खोत, गीता तवनक्के, अजित डोनवाडे, श्रीपाल मुनोळी, श्रीमंदर होनवाडे, नगर परिषद अध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, C E O S M Paris Khot यांच्यासह सर्व शाखांचे पदाधिकारी, संचालक व सभासद उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.